नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे संगमेश्वर तालुक्यामधील मोदकासाठी प्रसिद्ध असलेलं गणेश कृपा हॉटेल. इथे ना स्पेशल मोदक असतात, ते ना त्याच्यामध्ये आहेत हे ना सुक्या खोब खोबऱ्याचे मोदक आहेत. त्याच्यामध्ये अजून दुसरे मोदक असतात, खोबऱ्याचे मोदक असतात, रव्याचे, विड्याच्या पानाचे, म्हणजे त्याच्यामध्ये बडीशेप वगैरे असते, असं विड्याच्या पानाचे पण मोदक असतात. आता इथे ते अवेलेबल नाही आहेत कारण की गणपतीचे सण आहेत ना, त्याच्यामुळे एक बॉक्स आहे तो आम्हीच घेतोय.
थांबा बोलाय.
हे थांबा, दाखवा ना तुम्ही, तिकडे आहे, तिकडे तिकडे ते दाखवा, हे घ्या ना. हे बघा, हे ना खोबऱ्याचे मोदक आहेत.
वेगवेगळ्या कलरमध्ये.
मोदकासाठी प्रसिद्ध असं गणेश कृपा हॉटेल इथे, म्हणजे मुंबई गोवा हा हायवे महामार्गाने जात असाल ना तर इथं जरूर नक्की भेट द्या. खूप लोकांनी आम्हाला सांगितलेलं तुम्ही संगमेश्वर तालुक्यातले आहेत ना तर या दुकानाचा नक्की व्हिडिओ बनवा, आणि आम्ही आलोय, एकच बॉक्स आहे, आम्ही आलोय आता ना, झालेले आहेत साडेसात वाजलेले आहेत, त्याच्यामुळे अवेलेबल पण नाही आणि गणपतीचा सण पण आहेत ना, त्यामुळे.
नाही आहे त्यांच्याकडे.
हे बघा अशा प्रकारचे असतात, कलरमध्ये पण असतात. हे बघा, हे दोन आहेत इकडे बॉक्स. हे बघा, हे हे पाचशे ग्रॅम दीडशे रुपयाला आहेत आणि हे अडीचशे ग्रॅम ऐंशी रुपयाला आहेत. इकडे ना फेमस आहे, तुम्ही एकदा मोदक खाणार ना तर खातच राहणार, परत परत येणार घ्यायला. मुंबई गोवा हायवे मार्गाने जात असाल ना कधी तर गणेश कृपा हॉटेल आहे, अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे, तर नक्की भेट द्या कधी आलात तर. आता आम्ही पण घेतो हे पाचशे ग्रॅमवाले,
पाचशे ग्रॅममध्ये क्वांटिटी बघ किती आहे ते काउंट कर बारा.
बारा पीस आहेत पाचशे ग्रॅममध्ये आणि हां पाव किलोमध्ये सहा आहेत, सहा आहेत अर्धा मध्ये.
आणि पाव किलोमध्ये
हे आम्हाला हे त्याच्या व्यतिरिक्त ना त्यांच्याकडे आहे हे आंबा मोदक पण आहे, ते बघा आंब्यापासून बनवलेले हे बघा. आणि ही आहे आंबा वडी आहे, थांबा तुम्हाला सांगते किती आहे. ही ऐंशी रुपयाला आहे, हे बघा दीडशे ग्रॅ दीडशे ग्रॅम ऐंशी रुपये ही आंबा वडी आहे. आणि हे मो आंबा मोदक आहेत, हे पण आहेत ऐंशी रुपयालाच आहेत दीडशे ग्रॅम. हे बघा, त्याच्या व्यतिरिक्त इकडे हे इकडे त्याच्या व्यतिरिक्त हे मोदकाचं पीठ आहे, हे ना सहा सहा महिने राहील असं मोदकाचं पीठ आहे, पाचशे ग्रॅम ऐंशी रुपये. आणि दादा मोदक किती दिवस राहतात हे?
दहा दिवस विदाउट फ्रीज, दहा दिवस,
सहा
दहा दहा
टेन डेज.
दहा दिवस राहतात विदाउट फ्रीज मध्ये ठेवतात, दहा दहा दिवस राहतात ते मोदक.
दहा दि विदाउट फ्रीज.
त्याच्यानंतर इकडे काय काय बघा, हे आंबा पोळी आहे, हे अजून आंबा पोळी, आंबावडी,
हे
हे चिवडा वगैरे आहे. त्याच्यानंतर हे बघा इकडे काय काय झूम करा ना,
समोर.
हा व्हिडिओ कसा वाटला ना, त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई गोवा हायवे महामार्गावरून जात असाल तर गणेश कृपा हॉटेलला मोदकासाठी खास नक्की भेट द्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटू लवकरच नवीन व्हिडिओसोबत.